आपण बघा, इतकी लोकसंख्या वाढल्यामुळे घनकचऱ्याच्या व्यवस्थापनाचा प्रश्न निर्माण झाला. गल्लोगल्ली कचऱ्याचे ढीग दिसायला लागले. मग आपल्या स्वच्छ भारत योजनेच्या माध्यमातून शहरांकरता घनकचऱ्याच्या व्यवस्थापनाची योजना आपण दिली. जो घनकचरा आपल्याकरता कचरा होता, जो घनकचरा आपल्यावर एक लायबिलिटी होती, अशा प्रकारच्या आपण व्यवस्था उभ्या केल्या की आता तो कचरा केवळ कचरा राहिला नाही, तो आपल्यावरचं बर्डन राहिलेलं नाही, तर आता त्या कचऱ्यातनंही आपण मत्ता तयार करतो, म्हणजे वेस्टमधनं वेल्थ अशा प्रकारचं आपण काम सुरू केलं. आणि मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातल्या 400 पैकी आता 250 शहरं अशी झाली की ज्यामध्ये घनकचऱ्यावर पूर्ण प्रक्रिया होते. घनकचऱ्यापासून आपण खतांची निर्मिती करतो. आता आपण महाराष्ट्रातल्या शहरांमध्ये कचऱ्यापासून जो खत तयार होतो त्या खताला एक ब्रँड तयार केलेला आहे आणि शेतकऱ्यांना अगदी स्वस्तात आपण ती खतं त्या ठिकाणी देतो. त्यामुळे कचरा डंप होत नाही, त्यामुळे वास होत नाही. आता एवढंच नाही तर या कचऱ्यापासून पेलेट तयार करणं चालू केलं आहे. म्हणजे कोळशासारखे जो कोळसा आहे तो रिप्लेस करू शकतील आणि त्यातनं धुवा पण येणार नाही, प्रदूषण पण होणार नाही, अशा प्रकारचे पेलेट्स आता कचऱ्यापासून आपण तयार करतो. आणि एवढंच नाही तर आता जिथे जास्त कचरा आहे त्या मोठ्या शहरांमध्ये कचऱ्यापासून गॅस निर्मिती आपण चालू केली आहे, ज्या गॅसवर आपल्या बसेस चालू शकतात, गाड्या चालू शकतात. कचऱ्यापासून आता जवळपास 4 शहरामध्ये आपण वीज निर्मिती सुरू केलेली आहे. त्यामुळे आता हा कचरा आपल्यावरचा बर्डन राहिलेला नाही. सगळा कचरा जमा करून त्या कचऱ्यावर प्रक्रिया करणं या दृष्टीनं आता आपल्याला केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून अनेक योजना या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत. आपली शहरं स्वच्छ असली पाहिजे. मग.